आतापर्यंत तुम्ही कढी गोळे खूप खाल्ले असणार, पण कधी कोथिंबीर कढी गोळे खाल्ले आहेत का हे मला कमेंट करून नक्की सांगा. कारण आज आपण कोथिंबीर कढी गोळे बनवणार आहोत. हा विदर्भाचा पारंपरिक पदार्थ आहे. जशी आपण कोथिंबीर वडी बनवतो अगदी तसेच आपल्याला हे कोथिंबीरीचे गोळे बनवायचे आहेत, पण ते सुद्धा न वाफवता न तळता. हे कोथिंबीरीचे गोळे कढीसोबत खाल्ले जातात आणि खूप जास्त चविष्ट सुद्धा लागतात. पण विदर्भामध्ये याला कोथिंबीरीचे गोळे न म्हणता सांबाराचे कढी गोळे असे म्हटलं जातं, कारण विदर्भामध्ये कोथिंबीरला सांबार असं म्हणतात. तुम्ही हे कोथिंबीरीचे गोळे बघू शकता, मस्त खुसखुशीत बनवून तयार होतात. एक वेळ घरी नक्की बनवून बघा. चला तर मग कोथिंबीर कढी गोळे बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती एक कढई ठेवायची आणि या कढईमध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. इथे तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. आणि या हिरव्या मिरच्यांमध्ये अर्धा छोटा चमचा किंवा अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि कमी ते मध्यम आचेवरती हिरव्या मिरच्या आपल्याला असे पांढरे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे आपल्या हिरव्या मिरच्या मस्त भाजून झालेल्या आहेत. आता याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. भाजलेल्या हिरव्या मिरच्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता ह्या हिरव्या मिरच्या एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. नंतर यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. अगदी छोटासा आल्याचा तुकडा टाकायचा. नंतर एक छोटा चमचा भरून यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे किंवा आपल्याला याचा एक ठेचा बनवून घ्यायचा आहे. पाणी न टाकता इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा वाटण बनवून घेतलेला आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, खूप जास्त बारीकसुद्धा वाटलेलं नाही. आता हा ठेचा एका वाटीमध्ये काढून घ्यायचा. नंतर आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर लागणार आहे, तर कोथिंबीर मी आधी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून सुद्धा घेतलेली आहे. कोथिंबीर पूर्ण सुकल्यानंतर ती बारीक अशी आपल्याला चिरून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त बारीक अशी कोथिंबीर आपली चिरून झालेली आहे. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले टाकायचे आहेत. सर्वात आधी पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला, अगदी थोडासा यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा तुम्ही हातावरती थोडासा क्रश करून सुद्धा टाकू शकता. नंतर आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला आहे तर तो तुम्हाला तिखट किती हवा त्यानुसार यामध्ये टाकायचा आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सुरुवातीला 3 मोठे चमचे यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. कोथिंबीरीमध्ये आपण जे मसाले आणि बेसन पीठ टाकलेलं आहे ते व्यवस्थित छान एकत्र करून घ्यायचं आणि अजिबात पाण्याचा वापर न करता कोथिंबीर आणि बेसन पिठाची आपल्याला नरम अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. जसजशी तुम्ही कोथिंबीर कुचकरून घ्याल तशी ते पाणी सोडायला सुरुवात करते आणि जर तुम्हाला गरज वाटलंच तर तुम्ही बेसन पिठाचं प्रमाण इथे थोडंसं वाढवू सुद्धा शकता. तुम्ही इथे बघू शकता अजिबात पाण्याचा वापर न करता कोथिंबीर आणि बेसन पिठाची मस्त नरम अशी कणिक भिजवून झालेली आहे.
आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा असा मोठा रोल बनवून घ्यायचा. नंतर चाकूच्या मदतीने तुम्हाला ज्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे आहेत त्यानुसार याला कट करून घ्यायचं. नंतर हात स्वच्छ धुवून परत एकदा हाताला थोडंसं तेल लावायचं आणि मस्त या गोळ्यांना गोल गरगरीत आकार द्यायचा. इथे माझे सर्व गोळे बनवून झालेले आहेत. आज आपण हे कोथिंबिरीचे गोळे न वाफवता न तळता बनवणार असल्यामुळे आज आपण हे आप्पे पात्रामध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती आप्पे पात्र ठेवायचं आणि या पात्रामध्ये अर्धा अर्धा चमचा तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये जे आपण कोथिंबिरीचे गोळे बनवून घेतलेले आहेत तर ते या तेलामध्ये ठेवायचे आहेत आणि सर्वात कमी आचेवरती आपल्याला हे गोळे एका बाजूने छान भाजून घ्यायचे आहेत. इथे जवळपास 1 मिनिट झालेला आहे. आता आपण याची बाजू पलटवून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता की मस्त खरपूस रंग याला आलेला आहे. याच पद्धतीने हे दुसरी बाजूसुद्धा आपल्याला जवळपास 1 मिनिट सर्वात कमी आचेवरती मस्त खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. कोथिंबिरीचे गोळे भाजून होत आहेत तोपर्यंत आपण कढी बनवून घेऊ. तर कढी बनवण्यासाठी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ठेचा बनवून घेतलेला होता त्याच भांड्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला ताक टाकायचं आहे. इथे तुम्ही दह्याचा वापरसुद्धा करू शकता. या ताकामध्ये 1.5 मोठा चमचा आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला अगदी 2 ते 3 सेकंद आपला बेसन आणि ताक छान एकजीव करून घ्यायचा आहे. मिक्सरचा वापर करून ताकामध्ये बेसन अगदी 2 ते 3 सेकंदमध्ये एकत्र होते, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा एकत्र करून घेऊ शकता. आता लगेचच आपण कढीसाठी फोडणी बनवून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये 1 पळी तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी पूर्ण फुटल्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्तासुद्धा मस्त फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला जो हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा वाटण बनवून घेतलेला होता तर तो सुद्धा तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार टाकायचा आहे. ठेचा बनवत असतानाच त्यामध्ये आपण अद्रक, लसूण आणि जिरं टाकलेलं असल्यामुळे वेगळं असं टाकायची गरज नाही. नंतर अर्धा चमचा हळद टाकायची आणि सर्व साहित्य अगदी 10 ते 15 सेकंद सर्वात कमी आचेवरती मस्त परतून घ्यायचं. हळद आणि ठेचा छान फ्राय करून झालेला आहे. आता यामध्ये आपला ताक टाकायचा आहे. तर इथे मी संपूर्ण अर्धा लिटर एवढं ताक वापरलेलं आहे. ताक टाकून झाल्यानंतर लगेचच आपण जे सुरुवातीला ताक आणि बेसन एकत्र करून घेतलेलं होतं तर ते सुद्धा सर्व यामध्ये टाकायचं आहे. आता पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता. इथे मी अगदी थोडंसं म्हणजे अर्धी वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. नंतर परत एकदा छान एकत्र करून घ्यायचं. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अगदी थोडीशी यामध्ये साखर टाकायची आहे. परत एकदा कढीमध्ये मीठ आणि साखर चमच्याने छान एकत्र करून घ्यायची. आता ही कढी आपल्याला सर्वात कमी आचेवरती मस्त शिजवून घ्यायची आहे किंवा याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. सर्वात कमी आचेवरती कढी शिजायला वेळ खूप जास्त लागतो, पण सर्वात कमी आचेवरती जर आपण कढी शिजवून घेतली ना तर ती अजिबात फुटत नाही. कढी शिजवत असताना 2-2 मिनिटांनी चमच्याने त्याला छान ढवळून घ्यायचं आहे. इथे मी कढी शिजवून घेत आहे आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही बघू शकता की आपले कोथिंबीरचे गोळे सुद्धा मस्त शिजले गेलेले आहेत. याला मस्त खरपूस असा रंग सुद्धा आलेला आहे.
कोथिंबिरीचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि दुसऱ्या बाजूला कढीला सुद्धा मस्त उकळी आलेली आहे आणि कढीसुद्धा आपली मस्त दाटसर तयार झालेली आहे. कढी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता सर्वात शेवटी यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि कढीमध्ये एकत्र करून घ्यायची. इथे आपली कढी तयार झालेली आहे आणि कोथिंबीरीचे गोळेसुद्धा तयार झालेले आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोथिंबीरीचे गोळे आताच कढीमध्ये टाकून थोडं 1-2 मिनिट शिजवून सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही जेवण करायला बसता अशा वेळेस सुद्धा तुम्ही हे गोळे कढीमध्ये लगेच टाकू शकता. थोडक्यात काय तर हे कोथिंबीरीचे गोळे कढीमध्ये शिजवलेच पाहिजे असं काहीच नाही. इथे मस्त गरमागरम कोथिंबीरीचे कढी गोळे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. हे कढी गोळे तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप अप्रतिम लागतात. ही भाजी जेवढी दिसायला सुंदर दिसत आहे ना तेवढीच चवीला सुद्धा अप्रतिम होते. त्यामुळे एक वेळ घरी नक्की बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.